अकोले तालुक्यातील बेलापूर गावात काल किरकोळ शेतीच्या वादातून मयत उज्ज्वला अशोक फापाळे व वैशाली संदीप फापाळे या दोन जावांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. आरोपीनं धारदार कोयत्यानं सदर दोन महिलांची हत्या केल्यानंतर जंगलात पसार झाला. मात्र पोलीस प्रशासनानं 16 ते 17 तासातच दत्तात्रय प्रकाश फापाळे यास अटक केलं व तपासाकामी पोलीस प्रशासनानं विविध पथके तयार करत आरोपीची शोध मोहीम राबवली होती. आज सकाळी आरोपी यास अटक करण्यात आली आहे. काल घडलेल्या या प्रकारामुळे बेलापूर परिसर पूर्णतः हादरून गेला होता. आज DYSP Kunal Sonawane यांनी सदर घटनेविषयी माहिती दिली आहे.
काल दिनांक 7/10/2024 रोजी अकोले पोलीस स्टेशन हद्दीतील बेलापूर या गावामध्ये दोन महिलांचा खून झाल्याची प्रकार आम्हाला माहिती मिळाली. तत्काळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बोरसे साहेब, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी हे तिथे तत्काळ रवाना झाले आणि आम्ही प्राथमिक तपास केला असता दोन मयत महिला, ज्यांची नावे उज्ज्वला अशोक फापळे आणि वैशाली संदीप फापळे, या दोन महिलांचा तिथे खून झाल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी प्राथमिक तपास केला. त्या तपासामध्ये आरोपी नामे दत्ता उर्फ बाळू प्रकाश फापळे हा असल्याचे निष्पन्न झाले. आपण पोलीस स्टेशनची तत्काळ टीम बनवून स्थानिक युवक आहेत त्यांची मदत घेऊन कुठे तो आरोपी जाऊ शकतो याचा अंदाज घेऊन त्या अनुषंगाने रात्रभर शोध मोहीम राबवली. यामध्ये पोलीस स्टेशनचे सर्व स्वतः PI साहेब, सेकंड इन्चार्ज खांडबाळे साहेब, त्याचबरोबर इतर अधिकारी आणि कर्मचारी हे रात्रभर शोध मोहीम राबवत होते आणि त्याचबरोबर LCBचा स्टाफसुद्धा रात्री सोबत होता आणि आपल्याला आरोपी याच्यामध्ये आपण शोध मोहीम राबवून सकाळच्या वेळेला आपण आरोपी याच्यामध्ये आपल्या ताब्यात मिळालेला आहे. त्या आरोपीची चौकशी चालू आहे. तर प्राथमिक चौकशी केल्यानंतर त्यांच्यातल्या जुन्या वादाची याच्या पार्श्वभूमी आहे. सततचे त्यांचे वाद होत होते कौटुंबिक कारणास्तव. त्याचा राग मनात ठेवून आरोपीने हे कृत्य केल्याचे प्राथमिकरित्या आपल्याला माहिती मिळत आहे. याच्या पुढचा तपास स्वतः PI Borse साहेब हे करत आहेत आणि त्याचं पूर्ण तपास करून, गुणवत्तापूर्ण तपास करून याचे जे दोषारोपपत्र आहे ते न्यायालयात दाखल केले जाईल.
रात्रीच्या अंधारात आरोपीला ताब्यात घेण्यासाठी मोठ्या अडचणी होत असताना पोलीस प्रशासनानं आरोपीला अटक केल्यानं पोलीस प्रशासनाचं सर्वत्र कौतुक होत आहे. अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला, संगमनेर DYSP Kunal Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी सुहास गोरे, किशोर तळपे, महेंद्र गुंजाळ, राहुल घोलप, झिरो पोलीस आकाश पांडे यांनी आरोपीला अटक करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेसह किशोर मोहिते, अकोले.